सटाणा आणि देवळा तालुक्यात दिवाळीच्या दिवशीच निसर्गाचा कहर. अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. आधीच संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांवर आता नव्या संकटाचं सावट आलंय. दिवाळीच्या आनंदावर अक्षरशः पावसाने पाणी पेरलंय. देवळा आणि सटाणा परिसरात अचानक झालेल्या पावसानं शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडला आहे. ढगांच्या गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसामुळे गावोगावी मोठं नुकसान झालं आहे. आधीच्या पावसामुळं मका, बाजरी, कांदा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्याची मदतही अद्याप शेतकऱ्यांना मिळाली नसताना पुन्हा एकदा शेतकरी आसमानी संकटात सापडला आहे. मागील नुकसानीचे पंचनामे होऊनही शेतकऱ्यांच्या खात्यात एक रुपयाही आला नाही. दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा होईल अशी फुसके आश्वासन सरकारकडून देण्यात आली होती. दिवाळी उलटूनही शेतकऱ्यांची खाते अजून रिकामीच आणि पुन्हा आलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांचं रब्बी हंगामासाठी टाकलेलं कांदा रोप पुन्हा नष्ट होण्याची दाट शक्यता शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. अशा परिस्थितीत शेतकरी पुन्हा एकदा संकटाच्या भोवऱ्यात सापडला आहे.